सो आज ना ब्लॉग प्लस खास हो. आपण आता गाडी घेऊन निघणार आहोत गड्डूकडं, कारण आज गड्डूना बड्डे हो. तर बड्डे सेलिब्रेशनला आपण कोण कोण येणार तुम्हाला मी सांगत नाही आता. तुम्ही ब्लॉग पूर्ण देखा, तुम्हाला शेवट पण देखील तुम्हाला आपली गड्डून बड्डेला कोण कोण येणार आहोत. सो आता बॅकग्राऊंड असून काय वाटतं ना, आपली गाडी या ठिकाणी लावतो ना आपण की तुम्ही विचारू शकत नाही अशी जागा आम्ही गाडी लावतो डायरेक्ट. तर तुम्ही रस्ता देखा, या आपला रस्ता या या आपला हायवे या या हायवे आपण गाड्या घ्यायचं. तर चलो अभी पुढे जाऊ, थोडा तयारी बियारी करू आणि जाऊ लगेच मग गड्डूकडं, कारण आता गड्डूला कपडा घ्यायचा जाणार, अजून कपडा घे आणि तिला केक वगैरे घेऊ आणि मग करू ना आपला बड्डे सेलिब्रेशन. डोंगरनी पायथा आपला घरावर आणि रस्ता नेमका त्या साईडला तिकडं एकदम तिकडं त्या या झाडाच्या त्या साईडला तिकडं एकदम हायवे लागा आपला तांब रस्ता आणि आपला रस्ता राव पावसाने पुरा बंद व्हायचा. आणि आपल्या या घरा आणि आपला डोंगर, तुम्ही या डोंगरना ब्लॉग मी टाकेला पहिला बी आपण डोंगर एकदम टॉपला वर जायला हो. तर चलो आता गाडी घेऊ आपली एम टी बी बिन चावी आणि चलो अब मिलते आगे. तर गाईज आपली तीच जागा आपण निला गेलो आणि आपला ड्रायव्हर एकदम बरं फॉर्मात जायला ना. तुम्हाला ड्रायव्हर दाखवू बरं का मी. ड्रायव्हर जाऊ दे गाडी,
कर दे.
जाऊ दे का, जाऊ दे,
पिप
जाऊ दे गाडी.
पिप
बड्डे बॉय आज एम टी घे फिरणार आहे बड्डे निमित्त. ए पिप पिप
टाटा कर दे, टाटा कर दे, बाय बाय कर दे, बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर दे.
चला ना आपण लावून जाणार. बाय बाय कर गड्डू, बाय बाय कर गड्डू, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. चला हाँ ओके चलो चलते अभी. दादा इसकी प्राइस काय आहे पॅन्ट? थोडी मस्त प्राइस लावू, दोन घेऊन जाईल.
एकशे पन्नास.
कोणता ऑप्शन घेणार गड्डू? ए बाबू कोणता एक नंबर ना पिंक वाला
ठीक आहे. Jeans jacket Leo brand.
Jeans jacket
homework
दाखव. तिथे होतो मी कल्याणला, तिकडे मी एका एका ठिकाणी मी काम केलंय, तिथून मग परत घरी आलो आणि घरी आल्यावर परत चालू केलं सगळं ऑनलाईनचं. हा दे ना फक्त केक तिकडचा बघा.
हा दे.
तर गाईज आपण लास्टला आता जेम्सनी पुढे आपली बाकी होती, आपण ती घेऊन आव आणि आले कारण काय फिरानामध्ये हुशार दाखल राहुल बाड इकडे देख रे खूप ऊन राहतो पुढे बसा ना. आणि आता साव आता ही वाजरे आता मध्ये पै गेलं की आराम कर. काय रे लबाड बोल ना काय तर, बाय बाय कर, बाय बाय सांग त्याला, बाय बाय. पण तोंड रे बोलणार नाही. <laughs> चला आता आपण ना केक वगैरे कापू, तुम्हाला तो सीन दाखवू मग. ओके
गड्डू.
काप तर गड्डू. Happy birthday to you.
Happy birthday, happy
ते ना फोटो
गटू काय होती चिव.
आता देख, आता देख,
मराठी का लावा
लाव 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 लाव, टीका लाव.
दाजी. कापड धर रे.
चुप कापड काढ.
ए मालती घाला, मालती घाला, मालती घाला. हा, हॅपी
आता
बाबाला हो.
मला लाव भाऊ, मला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आता मम्मीला, मम्मीला, मम्मीला लाव आता.